चालेल, गुलाबी थंडी पण चालेल, थंडीचे दिवस आहेत.
नमस्कार, मी विकास पाटील, डोंबिवली. माझी कविता आहे, कवितेचं नाव आहे गुलाबी थंडी. नभी दिसते चंद्रकोर सवे अनंत तारका, प्रेमे पाहत असता सखी जवळी येशील का. खट्याळ ही थंड हवा त्यात वाहे मंद वारा, खट्याळ ही थंड हवा त्यात वाहे मंद वारा, शहारले अंग अंग हवा तुझाच सहारा, शहारले अंग अंग हवा तुझाच सहारा. प्रिये ही गुलाबी थंडी लावी प्रेमिका ओढ भारी, प्रिये ही गुलाबी थंडी लावी प्रेमिका ओढ भारी, वाट तुझी पाहता पाहता तिष्ठत मी उभा दारी, वाट तुझी पाहता पाहता तिष्ठत मी उभा दारी. अशा या प्रणय समयी नको विरह प्रिय करा, अशा या प्रणय समयी नको विरह प्रिय करा, घडू दे स्पर्श प्रेमाचा नको आवरू प्रीत जरा, घडू दे स्पर्श प्रेमाचा नको आवरू प्रीत जरा. येता तू जवळी आता गुलाबी थंडीचा बंद, येता तू जवळी आता गुलाबी थंडीचा बंध, सुखवील आपुला आनंद दरवळेल धुंद प्रीतिगंध, सुखवील आपुला आनंद दरवळेल धुंद प्रीतिगंध. नमस्कार.